प्रतिक्रिया म्हणजे माझी, त्यांनी म्हणजे एक अपेक्षा नसताना की आपल्याकडे कोणी बघेल, एवढे पालकमंत्री असूनसुद्धा त्यांनी मग आमच्याकडे बघितलं, म्हणजे आर्थिक मदत दिली, अजून स्वतःहून आले घरी येऊन त्यांनी सत्कार केला. म्हणजे त्यांना खूप अभिमान वाटला की हा बा आपला एक कार्यकर्ता जातोय असा देशसेवासाठी. त्यांना पण खूप अभिनंदन वाटलं, त्यांना मी मनापासून आभार करतो.
तुला असं आयुष्यात वाटलं होतं की असा क्षण येऊ शकतो आपल्यासाठी आनंदाचा, राज्याचे मंत्री आपल्या घरी आलेले आहे?
मला तर आज कधीच वाटलं नव्हतं की आपल्या राज्याचे पालकमंत्री घरात येऊ शकता, आपल्या घरी बसू शकता, पण ते आले, त्यांनी सामान्य कुटुंबाकडे एवढं पर्सनली लक्ष दिलं, हे खूप मोठं वाटतंय.
पुढील भावना काय असू शकता तुझ्या, काय शुभेच्छा देशील तू?
पुढील भावना मी तर म्हणतो तेच आपले मंत्री पाहिजे, कारण की ते कसं स्वतः पर्सनली आता आमच्या गावामध्ये जिम वगैरे त्यांनी व्यवस्थित मंदिरावरती त्यांनी आता सभा मंडप मंजूर केला, त्यांनी उद्घाटन वगैरे केले, बरेच कामं घेतले गावातले, रोड वगैरे सर्व व्यवस्थित आहे. म्हणजे असं कोणी नाही करू शकत, किती तरी करताय.
अ, त्यांचे फुई भाऊ सुमित भाऊंनी मला थोडं सांगितलं की आज अ, विशाल जात आहे, पण अ, आर्थिक काही थोडा प्रॉब्लेम आहे, जाताना पण थोडा काही सामान सोबत न्यावा लागतो, तर काही थोडी मदतची अपेक्षा आहे. तर मी नामदार मला पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांकडे याचं थोडं सांगणं केलं. सांगल्यानंतर त्यांनी सांगितलं की काही प्रॉब्लेम नाही, की एक दोन दिवसात तुम्ही येऊन मा आपण ते काम करू. आणि त्यांनी त्यांना आज अकरा हजार रुपयाची एक छोटीशी मदत म्हणून पालकमंत्री साहेबांची मी त्या कुटुंबाच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो की आणि त्यांनी लक्ष दिलं आणि त्यांचे धन्यवाद.
विशालने गावाचं नाव रोशन केलं असं वाटतं तुम्हाला?
आणि जे आपले विशाल भाऊ धनगर आहे यांनी गावाचं एक अ, उच्च लेवलले नाव नेलं, त्याबद्दल त्यांचेही विशाल भाऊचे खूप खूप धन्यवाद.
नाव तुमचं?
राजू बाबुराव पाटील.